पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपल्या गोठ्यातील जनावरांसाठी वापरा आता स्पेशल पशु आहार बुलेट राजा. बुलेट राजाचा वादा, गाई म्हशी दूध देतील जादा. प्रति जनावर प्रतिदिन तीन ते चार लिटरपर्यंत दूध वाढ निर्मितीची निश्चित हमी. होलसेल दरात खरेदीसाठी आजच संपर्क करा पंच्याण्णव सत्तावीस त्रेसष्ट छप्पन्न चाळीस तसेच सत्त्याण्णव तीस बारा चौदा चौऱ्याऐंशी. ठिकाण राहुरी शनी शिंगणापूर रोड, मुक्ताई वजन काट्यासमोर, ब्राह्मणी, तालुका राहुरी.
येत्या दोन डिसेंबरला होणाऱ्या राहुरी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपल्याशी संवाद साधण्यासाठी मी उभा आहे. गेली चार वर्ष राहुरी नगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट त्या ठिकाणी होती. कोणताही नगरसेवक त्या ठिकाणी नव्हता, त्याच्यामुळं जनतेची मोठी अडचण त्या ठिकाणी झाली. नगरसेवक असल्यानंतर कुठल्याही वॉर्डातला साम सर्वसामान्य व्यक्ती नगरसेवकाकडे जाऊन त्याच्यामार्फत नगरपालिकेमधलं काम त्या ठिकाणी करू शकत असतो. परंतु दुर्दैवानं गेली चार वर्ष प्रशासक असल्यामुळे या नगरपालिकेचं प्रशासन त्या ठिकाणी थोडंसं ढिसाळ झालेलं आहे. त्याचप्रमाणे त्याच काळामध्ये दोन वर्ष करोनामध्ये त्या ठिकाणी गेले. आपणा सर्वांना कल्पना आहे की सरकारनं जास्तीत जास्त करोनाच्या काळामध्ये आरोग्याकडं लक्ष दिलं, औषध पाण्याकडं खर्च लक्ष केलं, त्यामुळं फंड्स त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकत नाहीत आणि त्यामुळं गेले चार वर्ष हा मोठा बॅकलॉग त्या ठिकाणी तयार झालेला आहे. आघाडीचे उमेदवार आम्ही बारा वॉर्डमध्ये उभे केलेले आहेत, त्याचप्रमाणे नगराध्यक्षाचा उमेदवारही आम्ही उभे केलेला आहे. दोन्ही राष्ट्रवादी पक्ष, शरद पवार साहेबांचा पक्ष आणि त्याचबरोबर अजितदादांचा पक्ष, या दोन्ही मिळून आघाडी म्हणून आपण या ठिकाणी निवडणूक लढवत आहोत. नगराध्यक्षपदी विद्यामंदिर प्रशालेचे अठ्ठावीस वर्ष सेवक असलेले शिक्षक भाऊसाहेब मोरे यांना आम्ही नगराध्यक्षपदी त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. त्याचबरोबर बारा वॉर्डमध्ये प्रत्येक वॉर्डमध्ये दोन दोन नगरसेवक, जुन्या नव्यांचा एक त्या ठिकाणी स संतुलन राखून आपण जुने काही नगरसेवक त्याचबरोबर नवीन तरुण रक्तालाही त्या ठिकाणी वाव दिलेला आहे.
आणि बहुतेक सर्वजण आपले सुशिक्षित आहेत, चांगल्या प्रकारे काम करणारे व्यक्ती आहेत. नगराध्यक्षांचं अठ्ठावीस वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत आहेत. त्यांचे हजार दीड हजार दीड हजार विद्यार्थी त्या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर त्यांना सामाजिक आणि धार्मिक कार्याची त्या ठिकाणी आवड आहे. खरं म्हणजे हे मोरे परिवार हा वारकरी प्र संप्रदायातील परिवार आहे. त्यांचे वडीलही त्या ठिकाणी वा वारकरी आहेत आणि हे कुटुंब सगळं वारकरी परिवारात आहे. आणि एक सेवा म्हणून मोरे यांनी कोरोना काळामध्ये प्रत्येक घरात जाऊन त्या ठिकाणी चौकशी केलेली, काम चांगलं केलेलं आहे. त्याचा त्यांना गौरवही त्या ठिकाणी झालेला आहे. अशा प्रकारे एक सेवाभावी व्यक् व्यक्तिमत्व आपण राहुरी नगरपालिकेचं अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. मला खात्री आहे त्यांच्या येत्या पाच काळामध्ये, पाच वर्षाच्या काळामध्ये त्यांना चांगलं का कार्य त्या त्या नगरपालिकेमध्ये करतील. चार वर्षाच्या पूर्वीच्या प्रमाणे प्राजक्तदादा त्यावेळेस अध्यक्ष होते आणि त्या ठिकाणी मंत्री म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं आहे. चांगल्या प्रकारे निधी आपल्याला राहुरी नगरपालिकेला त्या ठिकाणी मिळालेला आहे. एक सुंदरसा स्विमिंग पूल आपण त्या ठिकाणी करतो आहे. त्याचबरोबर चौका चौकामध्ये आपण त्या ठिकाणी सेल्फी पॉईंट काढलेले आहेत. अत्यंत सुंदर त्या ठिकाणी काम केलेलं आहे की ज्यायोगे शहराचं सौंदर्यात भर पडलेले आहे. त्याचबरोबर आपण आता भविष्यामध्ये निवडून आल्यानंतर आमच्या आघाडीच्या काळामध्ये आम्ही प्रथम प्राधान्य देणार आहोत ते रस्त्याच्या कामासाठी. कारण आपणा सर्वांना कल्पना आहे की राहुरी नगरपालिकेच्या या ह्याच्यामध्ये एरियामध्ये आपण भूमिगत ब गटार योजनेचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. तेव्हा नवीन पाणी योजनेचंही काम त्या ठिकाणी झालेलं आहे. पाईप टाकून झालेले आहेत. ते खोदाई केली आणि त्याच्यानंतर पाऊस सुरू झाला. गेली सहा महिने पाऊस असल्यामुळं राहुरी शहरातील नागरिकांना तो बऱ्यापैकी तो त्रास सहन करावा लागला. परंतु आमची प्रायोरिटी असेल निवडून आल्यानंतर या शहरातील सर्व रस्ते चांगल्या प्रकारे करू आणि नागरिकांना सुविधा त्या ठिकाणी देऊ. त्याचबरोबर एक चांगली पाणी योजना या ठिकाणी प्राजक्तदाने केलेली आहे. नवीन टाक्या, दोन तीन टाक्या त्या ठिकाणी उभारलेल्या आहेत. मोठ्या प्लॉटमध्ये एक आणि तनपूरवाडीला एक. त्यामुळं पाण्याचं नियोजन त्या ठिकाणी चांगलं आहे. प्रत्येक घरामध्ये चांगल्या पद्धतीने पाणी दररोज येईल याची व्यवस्था त्या ठिकाणी होणार आहे.
त्याचबरोबर जे जे राहुरी नगरपालिकेच्या जे जे प्लॉट बिगर शेती झालेले आहेत त्या प्लॉटमधील जे काय ओपन स्पेसेस आहेत त्या ठिकाणी आपण बऱ्याचशा ठिकाणी त्यांच्या काळामध्ये आपण छोट्या छोट्या बागा त्या ठिकाणी केलेल्या आहेत, सुंदर केलेल्या आहेत. परंतु दुर्दैवानं गेल्या चार वर्षात त्याकडं थोडं दुर्लक्ष झालं आणि मला खात्री आहे की येत्या काळामध्ये आपण त्या बागा परत त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करू. त्यावेळी त्या आसपासच्या नागरिकांना ती एक चांगली सोय त्या ठिकाणी उपलब्ध होईल. आणि मला खात्री आहे की आमचे चोवीस आम नगरसेवक निश्चितच या कामामध्ये स्वतःला वाहून घेतील आणि चांगला कार्यक्रम का कार्य त्या ठिकाणी करू शकतील. विकास आघाडीच्या वतीने मी सर्व मतदारांना आश्वासन देतो की हे जे आम्ही नगरसेवक निवडलेले आहेत हे रात्रंदिवस आपल्या सेवेमध्ये त्या ठिकाणी काम करतील आणि आपण या सर्वांना चांगल्या मतांनी त्या ठिकाणी निवडून द्या. आज आपली खून छत्री त्या ठिकाणी आहे आणि छत्रीच्या चिन्हावर बटन दाबून सर्व उमेदवारांना चांगल्या मताने निवडून द्या अशी विनंती आघाडीच्या वतीने मी करतो. धन्यवाद.